नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी अगदी झटपट असा तयार होणारा सोप्या पद्धतीने कमी मसाले वापरून सुरमईचा रस्सा बनवणार आहे. गरम गरम भाकरी भातासोबत खायला मस्त असा लागतो. तर त्यासाठी इथं मी सुरमई माशाचे पीस घेतलेले आहेत. काही अख्खे पीस आहेत आणि काही शेपटीकडचा भाग आहे आणि उरलेले पीस आहेत ते मी थोडे फ्राय करण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. आता या माशाला मी हळद आणि मीठ लावून घेणार आहे. तर एक अर्धा छोटा चमचा यामध्ये मी हळद घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. हळद मीठ आता माशाच्या तुकड्यांना चांगलं हाताने लावून घेऊ. असं केल्यामुळे माशाचा जो वास असतो तो निघून जातो. तर हळद मीठ लावून झालेला आहे. आता आपण एक 5 मिनिटासाठी असंच माशाचे तुकडे आपण बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण रश्श्यासाठी वाटण तयार करून घेऊ. इथं मी अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे मीडियम आकाराचा चिरून. त्याचबरोबर 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि पाणी न घालता चांगलं बारीक असं वाटण तयार करून घेऊ. कांदा टोमॅटोमुळं पाणी घालावं लागत नाही, त्यामुळं मस्त बारीक वाटण तयार होतं. तर वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण फोडणीला घालू सुरमई माशाचा रस्सा. तर त्यासाठी कढईमध्ये मी एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर तयार केलेलं वाटण घालू आणि वाटण चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. वाटणामध्ये आपण कच्चा कांदा आणि कच्चा टोमॅटो घातलेला आहे, त्यामुळे वाटण चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे कांदा टोमॅटोचा कच्चा वास लागत नाही. तर मस्त असं वाटण बघू शकता, एक 4 ते 5 मिनटं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालू. सुरुवातीला सुद्धा माशामध्ये हळद मीठ घातलेलं, त्यामुळे अगदी थोडी घातलेली आहे. 3 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा मटण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. लाल तिखट आता वाटणासोबत चांगलं मिक्स करून घेऊ. लाल तिखट मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं पाणी घालून वाटणामध्ये घातलेलं आहे. आता हा मसाला चांगला मिक्स करून घेऊ आणि बारीक गॅस करून 1 मिनिटासाठी यावरती झाकण ठेवून देऊ. म्हणजे काय होतं, पाणी घातल्यामुळे मसाला किंवा लाल तिखटसुद्धा करपत नाही, मसाला चांगला शिजला जातो तेल सुटेपर्यंत. तर साधारण 1 मिनिटभर झालेला आहे आणि मस्त असं बघू शकताय मसाल्याला कडेनं तेल सुटलेलं आहे. असं केल्यामुळे मसालासुद्धा चांगला परतला जातो किंवा शिजला जातो आणि माशाचा रस्सासुद्धा मस्त असा चवीला लागतो. आता यामध्ये गरम पाणी घालू. तर तुम्हाला जेवढा रस्सा हा घट्ट किंवा पातळ हवा आहे त्यानुसार गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणीच घाला म्हणजे रश्श्याला कट आणि कलरसुद्धा मस्त असा येतो.
तर अशा पद्धतीने जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही असा मी रस्सा ठेवलेला आहे. भातासोबत भाकरीसोबत खायला मस्त लागतो. आता यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालू आणि मिक्स करून घेऊ. तर माशाच्या रश्श्याला आता चांगली उकळी आलेली आहे. बारीक गॅस करून उकळी येऊ द्यायची, म्हणजे कट मस्त येतो रश्श्याला. आता रश्श्याला उकळी आल्यानंतर माशाचे तुकडे रश्श्यामध्ये सोडून देऊ. उकळीमध्येच माशाचे तुकडे सोडायचे, म्हणजे ते तुटत नाहीत आणि पटकन शिजले जातात. माशाचे तुकडे रश्श्यामध्ये घातल्यानंतर जास्त पळीनं हलवायचं नाही, नाहीतर तुकडे पडतात. अगदी अलगद हाताने अशा पद्धतीने बघू शकताय, थोडं मिक्स करून घ्यायचं पळीनं. तर माशाचे तुकडे रश्श्यामध्ये घातल्यानंतर हा रस्सा आपण बारीक गॅस करून 5 ते 6 मिनटं शिजवून घेऊ. मासा शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक 5 ते 6 मिनिटात चांगला उकळीमध्ये तो शिजला जातो. तर एक 5 ते 6 मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय मस्त झणझणीत असा सुरमई माशाचा रस्सा तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. माशाचे तुकडे बघू शकताय तुटलेले नाही, त्यामुळे बारीक गॅसवरतीच मस्त असं 5 ते 6 मिनटं हा रस्सा शिजवून घ्यायचा. जास्त जर शिजवला तर माशाचे तुकडे होतात. गरम गरम भाकरी किंवा मऊ इंद्रायणी भातासोबत हा सुरमई माशाचा रस्सा एक नंबर असा लागतो. तुम्हाला जर ही सुरमई माशाच्या रश्श्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनेलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसोबत. धन्यवाद.